वारकऱ्यांच्या सेवेसाठी झेडपी वैद्यकीय स्टाफ सज्ज. आवश्यक तिथं फवारणी, धुरळणी, लसीकरण. वारकरी भाविकांच्या आरोग्याची अशी ही काळजी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी एकादशी यात्रेनिमित्त वारकरी भाविकांच्या सेवेसाठी सोलापूर जिल्हा परिषद आरोग्य विभाग सज्ज असून सध्या वारी पूर्वतयारीचा एक भाग म्हणून पाणी स्रोत तपासणी, पाण्याचे नमुने तपासणी, आवश्यक तिथं फवारणी, धुरळणी, तात्पुरते दवाखाने असा नियोजन असून या कामी तीन हजारहून अधिक स्टाफ कार्यरत राहणार आहे, जेणेकरून ही वारी आरोग्यदायी वारी करण्याचा आरोग्य विभागाचा प्रयत्न आहे. वारकऱ्यांच्या सेवेसाठी सुमारे अठ्ठावन्न ॲम्ब्युलन्स सेवा सज्ज असून या वारीत आवश्यक त्यांना लसीकरण करण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि झेडपी सीईओ मनीषा आवाळे यांच्या मार्गदर्शनानुसार ही सेवा कार्यरत राहणार आहे, असं जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले यांनी सांगितलं.
आषाढी वारीच्या अनुषंगाने जिल्हा परिषद आरोग्य विभाग सोलापूरमार्फत प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक उपाययोजना केल्या जातात. वारी येण्यापूर्वी आपण प्रतिबंधात्मक उपाययोजना करतो. याच्यामध्ये आपण जे पाण्याचे स्रोत असतात आणि पाणी नमुने असतात त्यांची तपासणी करतो. त्यानंतर ज्या ठिकाणी टँकर भरण्याचे ठिकाण आहेत त्या ठिकाणाचं पाणी नमुने आपण चेक करत असतो. त्याचबरोबर ज्या ठिकाणी आपण पाणी भरले जातं टँकरमध्ये त्याची ओ टी टेस्ट घेतल्यानंतरच, जर ओ टी टेस्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर त्या टँकरवर आपण स्टिकर लावतो आणि तेच पाणी वापरण्यास आपण परवानगी देतो. पालखी मार्गावर जे हॉटेल्स आहेत त्या हॉटेलची सर्व आपण आरोग्यविषयक तपासणी करतो. त्याचबरोबर त्यातले जे कर्मचारी आहेत कर्मचाऱ्यांची तपासणी केली जाते, त्यांना औषधोपचार दिले जातात. त्याचबरोबर त्या प्रत्येकाला एक जंतनाशक गोळी दिली जाते. तसेच कीटकांमुळे आजार होऊ नये यासाठी जे पाण्याचे डबके असतात ते आपण वाहते करण्याचा प्रयत्न करतो. तसेच ज्या गावामध्ये पालखी मुक्कामी येणार आहे त्या ठिकाणी आपण धुरावणी, फवारणी यासारख्या गोष्टी ज्या आहेत ते करतो, जेणेकरून कीटकापासून होणारे जे आजार आहेत त्याचा प्रादुर्भाव होणार नाही याची काळजी घेतली जाते. प्रतिबंधात्मक उपाययोजनेबरोबरच आपण उपचारात्मक उपाययोजना पण करतो. त्याच्यामध्ये प्रत्येक दिंडी प्रमुखाला आपण औषधाचं किट दिलेलं आहे, त्याच्यामध्ये तेरा प्रकारची गरजेची औषधं त्यामध्ये असणार आहेत.
तसेच एकशे एकवीस ॲम्ब्युलन्स बाईक आपण प्रत्येक दहा दिंडीच्या मागे एक बाईक असणार आहे आणि तिथला तो आपला आरोग्यदूत आहे, तो तेथील वारकऱ्यांना तो आरोग्यसेवा पुरवणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक पाच किलोमीटरला आपण एक आपला दवाखाना ओपन केलेला आहे, त्या ठिकाणी चोवीस तास आरोग्याची सेवा उपलब्ध राहील. त्याचबरोबर एकशे दोनच्या बेचाळीस ॲम्ब्युलन्स आपण सर्व ठिकाणी तैनात ठेवलेले आहेत. तसेच एकशे आठच्या सोळा ॲम्ब्युलन्स, त्याच्यामध्ये सहा ए एल एस आणि दहा बी एल एस ॲम्ब्युलन्स आपण राखीव ठेवण्यात आलेले आहेत. त्या संदर्भ सेवेसाठी त्याचा उपयोग केला जाईल.
नाही, साधारणतः याकामी किती वैद्यकीय स्टाफ आहेत, वैद्यकीयेतर स्टाफ आहेत, किती आहे सर?
साधारणतः बाहेरच्या ह्याच्यामध्ये तीन हजाराच्या आसपास हा टोटल सर्व आरोग्याचा स्टाफ ह्याच्यामध्ये काम करणार आहे.
एकूणच आरोग्य विभागाच्या या सेवेमुळं ही वारी निश्चितच आरोग्यदायी आणि आनंददायी होण्यास मदत होणार आहे, हे मात्र खरं. ए के ट्वेंटी न्यूजसाठी अनिल कापसे, सोलापूर.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and Sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट. आपल्या स्वप्नातलं घर हवे दर्जेदार, दर्जेदार घर बांधणीसाठी हवे नामवंत कंपन्यांचे दर्जेदार बांधकाम साहित्य. आपल्या घर बांधणीच्या स्वप्नपूर्तीसाठी आम्ही देऊ किफायतशीर दरात योग्य गुणवत्तेची हवे त्या आकारातील बिल्डिंग मटेरियल. आमच्याकडे कडपा, तांडूर, फरशी, पॉलिश फरशी, मार्बल्स, ग्रेनाइट टाइल्स तसेच सिमेंट चौकट, विटा, ग्रिल, खिडक्या आणि सिंक कडी कोयंडा यासह कार्पेट, मॅट असे विविध प्रकारचे बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजे श्री तद्देवाडी बंधू यांचे श्री संगमेश्वर ट्रेडर्स. एक वेळ भेट देऊन खात्री करा. आमचा पत्ता श्री संगमेश्वर ट्रेडर्स, जयशंकर प्रशालेच्या बाजूला, खानापूर रोड, तडवळ, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस झिरो चार त्रेचाळीस एकवीस, सत्तर वीस पंचेचाळीस एकाहत्तर त्रेचाळीस. श्री तद्देवाडी बंधू म्हणजे केवळ व्यवहारच नव्हे, अतूट नातं जपणारी आपलीच माणसं.